आता काय?
नमस्कार, मी राज वैशंपायन. आपण सध्या आहोत रोहामध्ये. आपल्यासोबत आहेत मनसे नेते आणि रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे. तब्बल 8 तास उलटून गेलेले आहेत आणि 8 तासाच्या नंतर उपोषणाला कुठेतरी स्थगिती मिळालेली आहे. आपण अधिक माहिती त्यांच्याकडनं घेऊया. साईनाथजी, उपोषणाला स्थगिती मिळालेली आहे, काय सांगाल?
खरं तर आमचं उपोषण ह्यासाठीच होतं की जो तुम्ही टॉवर उभा केलाय, बिल्डिंगवर टॉवर जो उभा केलाय, तिथे कोणतीही परमिशन नसताना तुम्ही कसं काय उभा केलात? त्याचीच आम्ही परमिशनसाठी थांबलो होतो की आम्हाला परमिशन दाखवा. तर ते दिवसभर काय परमिशन दाखवायला तयार नव्हते. तहसीलदार बीडीओ मॅडमवर ढकलत होत्या, बीडीओ मॅडम तहसीलदारांना सांगत होत्या, पण त्यांनी कोणत्याही प्रकारे काही दाखवलेलं नाहीये. पण त्याच्यानंतर आम्ही उपोषणाला स्थगिती देणार नाही असं सांगितल्यानंतर त्यांनी आता उशिरा का नाही होत की त्यांनी ग्रामपंचायतनी दिलेली एनओसी हे टेमगरे साहेबांनी, राकेश टेमगरे म्हणून ग्रामसेवक आहेत, त्यांनी ही परमिशन दिली. माझी त्यांना एक विनंती होती की आम्ही गेले काही 3 तारखेला तुम्हाला निवेदन दिलं आणि तुम्ही 8 तारखेला एनओसी देताय. आमचा विरोध असताना देखील तुम्ही एनओसी दिली कशी काय? आणि दिलीत तर दिलीत, ते आम्हाला सांगितलीच का नाही? तर सन्मान्य अविनाश दादा जाधव, मनसे नेते अविनाश जाधव यांच्याशी माझं सगळं बोलणं झालं. तेही म्हणाले की राजसाहेब ठाकरे यांना उपोषण केलेलं आवडत नाही, तर तू उठ, येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मी स्वतः तहसील कार्यालय, रोहा तहसील कार्यालयाला भेट देतो, असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही हा आजचा उपोषण हा स्थगित केलेला आहे. आता ह्याची पुढची तपासणी आम्ही उद्यापासून चालू करणार. परमिशन दिली कोणी, कशी दिली, का का दिली, लोकांना विश्वासात न घेता का दिली? आणि गेल्या अनेक वर्षापासून जर का तिथं 7-8 महिन्यापासून जर का त्या नागरिकांचा जर विरोध असेल तरी एकाच जागेत तीन तीन टॉवर होतात कसे काय, ह्याचा सर्व आम्ही पाठपुरावा आता करणार आहोत.
या संपूर्ण प्रकरणी कुठेतरी आर्थिक साठेलोट झाले असं आपल्याला वाटतंय का?
100% आर्थिक साठेलोट झाले, कारण दिवसभर आम्ही इथं बसलोय आणि आम्ही गेले 5-6 महिने तेच सांगतोय की परमिशन आम्हाला दाखवा, परमिशन आम्हाला दाखवा. सगळे बीडीओ साहेब लेटर काढतायत, तहसीलदार साहेब लेटर काढतायत की ते झालेलं आहे, तुम्ही त्याची कारवाई करा. अनधिकृत यांनीच नाव ठेवलंय त्या टॉवरला. आम्ही अनधिकृत बोललो पण नव्हतो कधी, पण यांनी पत्रामध्ये स्पष्ट सांगितलंय अनधिकृत टॉवर हटवा, आणि तरी तेच बोलतात आणि आज तेच परमिशन देत आहेत. 100% पैशाचा ह्याच्यात साठेलोट झालेला आहे. आमचा गंभीर आरोप आहे या विषयावर.
मनसे हा उग्र पक्ष आहे.
100%.
आपण पूर्ण राज्यामध्ये पाहिलं, पण तुम्ही संविधानिक मार्गाने उपोषण केलं, याबद्दल काय सांगा?
खरं तर आम्हाला इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती हवी होती, आज आम्हाला माहिती मिळाली. ह्याच्या पुढचं आंदोलन आमचा तीव्र आंदोलन असेल आणि या संबंधित जे जे कोण अधिकारी असतील हे सस्पेंड झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शेवटपर्यंत याचा पाठपुरावा करणार. अगदी तुम्हाला सांगतो, कोकण भवनपर्यंत जाणार आणि अगदी सन्मान्य राजसाहेबांपर्यंत हा विषय नेणार आणि ह्या अधिकाऱ्यांना, जे कोण अधिकारी असतील ते सस्पेंड झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. तर मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश गायकर, याकूब सय्यद, राज वैशंपायन, माझा रायगड लाईव्ह, रोहा.